नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे ही शासकीय मदत मिळणार आहे. होय, गेल्या आठवड्यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात पावसामुळे नुकसान झालं होतं. त्याच्यानंतर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा Gr आला होता आणि या Gr मध्ये तीनशे सात कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. आता शेतकऱ्यांना डिक्लेअर झालेला आहे की तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. याच्या आधी शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये प्रमाणे ही मदत दिली जात होती, पण आता या ठिकाणी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे ही मदत दिली जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकाचं जे नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना मदत वाटपासाठी तीनशे सात कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता. आता महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी जाहीर केलेला आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे ही मदत थेट त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता या संदर्भामध्ये ट्विटरच्या माध्यमातून काय अपडेट दिले ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. तर चला आपण व्हिडिओ पाहूया. तर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत ट्विटरवरती ही अपडेट देण्यात आलेली आहे. दिलासा आपत्तीग्रस्तांना, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानासाठी पूर्वी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.